अठरा ते एकोणीस आमदार हे पार्टी प्रमुखांच्या संपर्कात आहे, जे काही आम्हाला कळालेलं आहे, आणि बारा त्यांचे आमदार म्हणजे अजितदादा गटाचे हे भाजपच्या संपर्कात आहेत. ते बारा आमदार काय करतील हे पुढच्या काही दिवसात आपल्याला कळेल. पण या अठरा आणि एकोणीस आमदारांपैकी कोणाला घ्यायचं कोणाला घ्यायचं नाही हे आमचे पक्षप्रमुख नक्कीच ठरवतील. फक्त आमच्या सगळ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं खास करून एवढंच म्हणणं आहे की अडचणीच्या काळामध्ये जे लोक निष्ठेने आपल्याबरोबर राहिले त्यांना पहिलं प्राधान्य, आणि जे सत्तेत स्वहितासाठी नाही तर मारून मुटकून नाही तर अडचणी आणून जर त्यांना तिथं घेऊन गेले असतील, परत इकडे आले तर त्यांना प्राधान्य हे दुसरं द्यावं, असं कार्यकर्ता म्हणून आम्हाला सगळ्यांना तसं वाटतं.
आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलं होतं, एम एल ए आणि एम एल सी. त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं. बाबा आत्रामांचं ऑपरेशन झालेलं आहे, कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत, अशा काही कारणांच्या निमित्तानं. परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही संपर्क आम्ही ह्यांनी संपर्क साधला, त्यांनी संपर्क साधला, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत, हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे. अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे.